छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोसळल्या प्रकरणी कारवाई करावी, शिवभक्त चंद्रकांत लबडे यांची मागणी. शेवगाव युवा ध्येय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक प्रशासनाच्या निकृष्ट कामामुळे 8 महिन्यात कोसळल्याबद्दल जाहीर निषेध करण्यात आला. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी एका निवेदनाद्वारे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की जर सदरील घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शिवभक्त चंद्रकांत महाराज लबडे, पत्रकार ज्ञानेश्वर फसले, तारामती दिवटे, अक्षय बोडखे, शिवाजीराव काटे, शीतल पुरनाळे, भरत लोहकरे, एकनाथ कुसळकर, माऊली धनवडे, आकाश कुऱ्हाडे, दादा रसाळ, दत्तात्रय फुंदे, सुरेश कोरडे, संजय नांगरे, भुसे सर, दीपक शेडे, ज्ञानेश्वर खबाले, विष्णू घनवट, महेश मिसाळ, गोरख भापकर, पांडुरंग नाबदे यासह मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते.
इन्हें होती ना बर्दाश्त ये जो क्रांति की बात जनता में करने वाले, न जाने सुन के मेरी बात होते कि निराश. संत कबीर बोले दोहे में समाज के हैवानी हाल आज भी होते लागू, कहीं बीत गए सदिया साल. गांडू भड़वे रन चढ़े या.